पुणे नाशिक रेल्वेचं काम अनिश्चित काळासाठी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. याआधी MAHARASHTRA रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननं या रेल्वेचा डी पी आर तयार केला होता. या डी पी आरला केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी मात्र मिळालेली नव्हती. या प्रकल्पासाठी नाशिकच्या देवस्थानची जागा मिळत नव्हती. नंतर आता जी एम आर टी या महाकाय दुर्बिणीच्या प्रकल्पानं जागा देण्यास विरोध केल्यानं हा प्रकल्प सुरू होण्यापूर्वीच बारगळलाय. Pune Nashik semi high speed railway मार्ग प्रकल्प ज्यावेळी प्रस्तावित करण्यात आला तेव्हा या रेल्वे मार्गाचा रूट नाशिक संगमनेर चाकण पुणे असा निश्चित करण्यात आला होता. या मार्गासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करून अखेरकार या प्रकल्पाला मंजुरीही मिळाली. मात्र आता पूर्वीच्या या मार्गात बदल करण्यात आलाय. हा रेल्वे मार्ग संगमनेरमधून नाही तर शिर्डी आणि अहिल्यानगरमधून जाणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहितीही दिली. त्यामुळे आता हा निर्णय राजकीय हेतून घेतला जात असल्याचा आरोप होतोय. संगमनेरमधून नाशिक पुणे रेल्वे मार्ग नेल्यास तो रेल्वे मार्ग अधिक सोयीस्कर ठरणार आहे. रेल्वे मार्गानं संगमनेरमधून पुणे कमी वेळात गाठता येईल. हा मार्ग संगमनेरमधून गेल्यास नाशिक ते पुणे दरम्यानचं अंतर कमी होणार आहे. मात्र जर हा मार्ग शिर्डीमधून गेला तर या मार्गाचं अंतर वाढणार आहे. यामुळे हा प्रकल्प सुद्धा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. वास्तविक एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये रेल्वे मंत्री सुरेश कलमाडी आणि खासदार वसंतराव पवार यांच्या उपस्थितीत या प्रकल्पाच्या सर्वेक्षणास सुरुवात झाली होती. मात्र त्यानंतर या मार्गात सातत्यानं बदल होत राहिला. त्यामुळे हा प्रकल्प प्रत्येक वेळी लांबणीवर पडला. आता पुन्हा एकदा या रेल्वे मार्गाच्या रूटमध्ये बदल करण्यात आलाय. त्यामुळे हा मार्ग पुन्हा एकदा लांबणीवर पडणार आहे. खेड तालुक्यातून विमानतळ आणि त्यानंतर आता रेल्वे प्रकल्प बारगळणार असल्यानं उद्योग तसंच स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त केली जाते.